अतिशय सोप्या पद्धतीमध्ये दिनदर्शिकेमध्ये आपले मराठी महिने चैत्र ते फाल्गुन, तिथी आणि अगदी सोप्या पद्धतीने आपले सण, कोणत्या महिन्यात कोणता सण येतो हे आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच समजणार आहे.
मला आज वस्तुतः या पंचांगाचं किंवा कॅलेंडरचं प्रकाशन करण्याचं काम आलेलं आहे माझ्याकडे आणि ते मी आपल्यासमोर प्रकाशित झालं असं घोषित करतो. तर या निमित्तानं मला काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासमोर बोलण्यासारख्या वाटतात. एक म्हणजे लक्षात घ्या, हे हिंदू पंचांग आहे, हे कालगणना एवढाच विषय नाही. मी काय बोलतो आपण बारकाईने ऐका. कालगणना हा जो शब्द आहे तो इंग्रजी विचारसरणीतून व्यक्त झालेला शब्द आहे. कालगणना म्हणजे काल मोजणं. पंचांगाचं काम आणि कॅलेंडरचं काम यामध्ये एक मोठा फरक आहे. काय आहे, एक वर्ष कालगणनेतलं मोठं मोजण्याचं प्रमाण म्हणजे वर्ष. वर्षाचे महिने 12, महिन्याचे दिवस 30 किंवा 31. आता हा झाला कालगणनेतलं प्रमाण. पण कॅलेंडरला या पलीकडे दुसरं काम काही खास नाही. परंतु हिंदू पंचांग जे आहे ते हिंदू नुसती कालगणना नाही आहे, ही कालयोजना आहे. फरक लक्षात घ्या. तुम्ही म्हणाला शब्दाचा फरक, शब्दाचा फरक नाही, ही कालयोजना आहे. याचा महत्त्वाचा भाग सांगतो. तिथी, वार, नक्षत्र, राशी, योग हे महत्त्वाचे टप्पे या आपल्या पंचांगामध्ये असतात. इंग्रजीमध्ये 1 ते 30 किंवा 31 या तारखा आकड्याने आहेत. पहिली तारीख, 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 30 तारीख, 31 तारीख. त्यात सुद्धा वर्षाचे दिवस 365 हे 12 महिन्यात विभागून देताना काही थोडी खटपट करावी लागलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी काही महिने 31 आणि काही महिने तिशी असे केलेले आहे. सर्वसामान्यपणे स्थूलमानाने 1, 3, 5, 7, 9 हे महिने जे आहेत ते 31 आहेत. 2 साधारणपणे 4, 6, 8, 10 वगैरे हे जे आहे ते तिशी आहे. आता हे झालं दिवसांची संख्या. आता त्यात पुन्हा सोय करण्याकरता एका फेब्रुवारीला कधी 28 दिवस, काही वर्षां 29 दिवस असे दिलेले आहेत. हे सगळं खरं, पण तरीसुद्धा याच्यामध्ये कालगणनाच आहे आणि गणनेतली अडचण सुधारण्याकरता हे 31 आणि 30 असे बदल केलेले आहेत. आपल्याकडे सगळे महिने सर्वसामान्यपणे 30 दिवसाचे आहेत. मी सर्वसामान्यपणे असे का म्हणतो, आम्ही दिवसातून महिना मोजत नाही, केवळ त्या दिवसाला स्वतःचं व्यक्तिमत्व आहे. दिवसाला स्वतःचं व्यक्तिमत्व आहे म्हणजे काय, आपण त्या दिवसाला 1, 2, 3, 4 नाही म्हणत. आपण काय म्हणतो, प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी. तुम्ही म्हणाले म्हणजे संस्कृतचं मराठी, इंग्लिशचं मराठी, 1, 2, 3 या पलीकडे काय आहे? पलीकडे आहे ते असं आहे की त्या त्या तिथीला स्वतःचं एक व्यक्तिमत्व आहे. आज चतुर्थी आहे असं म्हटलं की आज 4 तारीख आहे, इतकं म्हटलं इतकंच वाटतं का आणखी काही कळतं? बघा तुम्ही थोडा विचार करून बघा. आज काय आहे? अरे आज षष्ठी नाही आहे का? म्हणजे आपलं काहीतरी करायचं असतं या दिवशी, ते आपलं आज राहिलं की काय याची आठवण होते. आज 10 तारीख आहे म्हटल्यानंतर काही होतं का असं? म्हणून मी हे बोलताना मुद्दाम तुम्हाला सांगतोय, आमच्याकडे काय आहे. आता एक मोठं उदाहरण देतो. मला संबंध पंचांग या विषयावर आज काही बोलण्याची वेळ नव्हे, तुम्ही पुन्हा बोलवलं तर सविस्तर बोलेन, पण आज एक उदाहरण देतो. उदाहरणार्थ आपल्याकडे रास आहे. ही जी रास आहे या 12 राशी आहेत. या ज्या 12 राशी आहेत, मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन, या राशी आहेत. या नुसत्या 12 राशी आहेत तसं नाही, तर या राशींचे असे काही गुणधर्म आहेत की यामुळे कोणत्या राशीच्या पुरुषानं कोणत्या राशीच्या स्त्रीशी लग्न करावं किंवा करू नये हे सांगितलं जातं यातून. असं तारखेनी कळतं का तुम्हाला की 23 तारखेच्या मुलीचं 15 तारखेच्या मुलाशी नका हो लग्न करू, असं कोणी म्हणू शकतं का? तारखेच्या बाबतीत राशी ही वस्तूच त्यांना तशी माहीत नाही. पण आता भाषांतर करून शब्द आणले तो भाग सोडून द्या. पण रास उदाहरण तुम्हाला माझंच एक उदाहरण सांगतो, उदाहरण म्हणून ना, यापेक्षा जास्ती खोलात जाऊ नका. एक दिवशी एक गृहस्थ आमच्या घरी आले आणि आम्हाला त्यांच्या मुलीची पत्रिका दाखवली. तेव्हा मी लग्नाचा होतो.
तेव्हा मला त्यांच्या मुलीची पत्रिका, मला तर पत्रिकेतलं काही कळत नाही, तेव्हा माझी आई म्हणाली तुमच्या माहितीतले कोणी ज्योतिषी आहेत का, तर त्यांना दाखवा. तर ते म्हणाले मीच ज्योतिषी आहे, तुमच्या मुलाची पत्रिका मला द्या. माझ्या आईने पत्रिका दिली, त्यांनी ती बघितली आणि बघितल्याबरोबर 2 मिनिटात सांगितलं, नाही हो हे काही जमण्यासारखं नाही. का म्हणाले? अहो काय सांगू म्हणाले, याची रास कुंभ आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे की याच्यापासून सिंह रास सहावी आहे, आता याच्यापासून तिची सहावी आहे आणि त्यामुळे तिच्यापासून यांची आठवी आहे आणि त्यामुळे काय झालं, षडाष्टक योग लग्न होत नाही. आमच्या आईला यातलं थोडं कळत होतं, त्यामुळे त्यांच्या म्हणण्यावरून त्यांनी ऐकलं आणि ठीक आहे म्हणे. मग त्या गृहस्थांनी शेजारच्या बाईंना सांगितलं की तुमची जी माया आहे ना, म्हणजे मुलगी, ती सुरेश शेवडेकरता फार चांगली आहे. अहो काय पत्रिका जुळती आहे तिची, म्हणजे मी त्या मुलीला ओळखत नाही किंवा आणि माझा काहीही परिचय नाही किंवा काही माहीत नाही, पण त्या ज्योतिषांनी तिची पत्रिका केलेली होती आणि माझी पत्रिका त्यांच्या मुलीमुळे त्यांच्या हातात पडली होती, तर ती पत्रिका त्या मुलीशी जुळती आहे हे त्यांनी सांगितलं. तर आमच्या म्हणजे पुढे झालेल्या सासूबाई त्यांनी त्यांना विचारलं, म्हणजे असं काय विशेष आहे की बघितल्याबरोबर तुम्ही मुलगी द्या म्हणून सांगताय? ते म्हणे अहो यांचा योगच असा आहे, यांचा योग समसप्तक योग आहे. आई म्हणाली म्हणजे काय? म्हणजे ह्याच्यापासून तिची रास सातवी, तिच्यापासून याची रास सातवी. माझी रास कुंभ आणि बायकोची रास सिंह, ते सिंह आणि कुंभ हिच्यापासून ती सातवी, तिच्यापासून सातवी म्हणजे समसप्तक. मी बोलतोय ना यातून तुम्ही सुद्धा आपल्या नवरा बायकोंच्या राशी कोणत्या आहेत ते बघून मी घरी विचार करा. तर आपलं जर भांडण होत असेल, कधीच पटत नसेल, तर नक्की तुमची चौथी आणि आठवी सहावी आणि आठवी असणार. षडाष्टक योग त्याला म्हणतात, षड अष्टक, सहावी आणि आठवी. आता हिच्यापासून तिची सहावी रास आहे, त्याच्यापासून यांची आठवी आहे, असं असल्याने एकमेकाचं पटत नाही. म्हणून मगाशी मी तुम्हाला उदाहरण दिलं, अहो तुमचा मुलगा एप्रिल 14चा आणि यांची मुलगी सप्टेंबर 13ची, नाही हो लग्नाला का करू, यांचं पटत नाही. काय कळतं का याच्यावरून? काही तारखेवरून, महिन्यावरून, कशावरून काही कळतं का? काही कळत नाही, कारण हे ज्यांनी केलं त्यांनाच काही कळत नव्हतं.
मग ते काय लोकांना सांगणार? एक तुम्ही लक्षात घ्या आणि फार महत्त्वाचा मुद्दा आहे, मला पुन्हा कधी वेळ मिळाला तर सांगेन, किंवा तुमच्या घरी टीव्हीवर, यूट्यूबवर राष्ट्रसेवक नावाचं चॅनल आहे, त्याच्यामध्ये माझी 10 व्याख्यानं आहेत आणि ती जी आहेत ती हिंदू धर्म समजून घ्या या विषयावर आहे. एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या की आपला धर्म हा एकमेव धर्म जगात आहे. अमेरिकेत माझी जागतिक हिंदू परिषदेमध्ये व्याख्यान झालं 80 साली. त्यावेळी पहिलं वाक्य मी ज्यावेळी बोललो तो टाळ्यांचा कडकडाट झाला, लोक चकित झाले. मी म्हटलं, I have come here to speak on Hindu dharma and let me tell you at the outset, Hindu is only dharma and all others are religions. काय विशेष आहे यात? आता इथे शिकली सवरलेली काही माणसे म्हणतील, अहो रिलिजन म्हणजे धर्म, पण त्यांना हेच माहीत नाही की रिलिजन म्हणजे धर्म नव्हे. आता तुम्हाला एवढंच उदाहरण देतो आत्तापुरतं की मला तुम्ही सांगा, तुम्ही सगळे माझ्या समजुतीने हिंदू आहात, मग तुम्हा हिंदू माणसांना मुसलमानांच्या धर्माची स्थापना कोणी केली हे माहिती आहे की नाही? माहिती आहे, निश्चित माहिती आहे. पण अनेकांचे हात वर झाले. काय माहिती आहे तुम्हाला? मी सांगतो ना, तुम्हाला माहिती आहे ते. मुसलमानांचा धर्म इस्लाम ज्याला म्हणतात त्याची स्थापना मोहम्मद पैगंबरांनी केली. म्हणजे मोहम्मद पैगंबराच्या आधी इस्लाम होता का? नव्हता. येशू ख्रिस्तानी ख्रिश्चन धर्माची स्थापना केली. तर लोक धर्म म्हणतात म्हणून मी शब्द वापरला. म्हणजे येशू ख्रिस्ताच्या आधी ख्रिश्चन होता का? नव्हता. तुम्ही सगळे हिंदू आहात, तुमच्यातल्या एकाला तरी माहिती आहे का हिंदू धर्माची स्थापना कोणी केली? आहे कोणाला नाव माहिती आहे? हिंदू धर्माची स्थापना कोणी केली म्हणजे याच्या आधी हा धर्म नव्हता असा कोण? तुम्हाला माहिती करता सांगतो, प्रभू रामचंद्र खूप जुने आहेत की नाही? रामचंद्रांचा काळ 12 लाख वर्षांच्या मागचा आहे, पण ते हिंदूच होते. मग त्या धर्माची स्थापना त्याच्या आधीच झाली होती. तुम्ही म्हणाल कशावरून? अहो त्यांचा राज्याभिषेक व्हायचा होता, राज्याभिषेक समारंभ हिंदू परंपरेतच आहे. <coughs> मुद्दा हा आहे की रामाच्याही आधी नव्हे, वेदांच्या पर्यंत मागे जा आणि मग तुम्हाला कळेल वेद किती वर्षापूर्वीचे आहेत हे आपल्याला माहीत नाही. तरी सुद्धा जर अंदाज तुम्ही केलात तर कित्येक लाख वर्ष वेदांना जाईल. जे वेद कोणी रचले हे सांगता येत नाही. न तू ऋषया न तू वेदस्य करता राहा, मंत्रात करता स्मरता राहा. ऋषी हे वेदांचे कर्ते नाही आहेत.
द्रष्टे आहेत, बघणारे आहेत. ऋषींना वेद दिसले पण ते त्यांनी केलेले नाहीत. हा विषय मला खूप बोलण्यासारखा आहे, आत्ताची वेळ ते बोलण्याची नाही. तुम्हाला एवढंच सांगतो, हा धर्म आहे आणि धर्म ईश्वराने निर्माण केला आहे. एवढं फक्त पटवून देतो तुम्हाला 2 मिनिटात. कुठलीही वस्तू उत्पन्न झाल्यानंतर तिने कसं असावं आणि कसं वागावं हे कोण ठरवतं? बघा, विचार करा, मी काय विचारला प्रश्न. कोणतीही वस्तू उत्पन्न झाल्यानंतर तिने कसं वागावं हे कोणी ठरवलं? आता याचं उत्तर आहे, आपण एका माणूस जर एखादी वस्तू करत असेल तर ती कशी ठेवावी, कशी वागवावी, कशी सांभाळावी तो सांगू शकेल. पण वस्तूंमध्ये, पदार्थांमध्ये, प्राण्यामध्ये तुम्हाला मला सांगा, लाकडाचा तुकडा पाण्यात टाकला तर तरंगतो आणि आगीत टाकला तर जळतो. याला आगीत पडल्यावर जळायचं बरं का, आणि पाण्यात पडलं की तरंगायचं. काय हे कोणी शिकवलंय? हे कोणी शिकवलंय का? कुत्र्यांनी भू भू करून म्हणावं, ओरडावं आणि कावळ्यांनी काव काव करावं, हे त्यांना कोणी शिकवलं? कोणी शिकवलं? हा, तुमच्या डोक्यात एक उत्तर आलेलं आहे, मला दिसलं ते आता, देवानी. याचं दुसरं उत्तर असं आहे, ज्यांनी त्यांना उत्पन्न केलं त्यांनी त्यांनी कसं असावं ते ठरवलं, तो त्यांचा धर्म आहे. लाकडाने पाण्यात पडल्यावर तरंगायचं त्याचा धर्म आहे, आगीत पडल्यावर जळणं त्याचा धर्म आहे, काव काव करणं हा कावळ्याचा धर्म आहे, चिव चिव करणं हा चिवचा धर्म आहे. गाय बैलाकडे पाहते, रेड्याकडे नाही. म्हणजे गायीने सुद्धा रेड्याकडे पाहू नये हे तिला कळतं, गाईला, माणसाला कळत नाही कुणाकडे पाहावं, हा सोडून द्यावा. अशा स्थितीमध्ये गायीने असं वागावं हे ज्यांनी, म्हणजे याचं सोपं उत्तर असं आहे, ज्यांनी तिला गाय केलं त्यांनी तिने कसं वागावं हे ठरवलं, आणि तो आहे परमेश्वर. ज्या ईश्वराने विश्व निर्माण केलं त्यांनी विश्वाबरोबर धर्म निर्माण केला, पदार्थांचा धर्म, प्राण्यांचा धर्म. मग माणसाचा धर्म काय आहे? सगळ्या माणसांचा एक धर्म नाही आहे. डोळ्यांनी बघावं, कानांनी ऐकावं, तोंडाने बोलावं, एवढाच फक्त धर्म नाही आहे. पण या पलीकडे काही धर्म आहे. तुम्ही ईश्वराची प्राप्ती करून घ्यावी. तुम्ही मंत्र कसे म्हणावेत, कोणचे मंत्र म्हणावेत, का म्हणावे, साधना कशी करावी, आत्मकल्याण कसं करावं, हे सांगणारा जो धर्म आहे तो सनातन वैदिक हिंदू धर्म आहे. तो वेदात सांगितलेला आहे आणि बाकीच्यांना यातलं काहीही कळत नाही.
कधीतरी डोकं टेका, उत्तमांग खाली करा, अधमांग वर करा. म्हणजे काय कळलं ना तुम्हाला? काही लोकांमध्ये देवाला नमस्कार करायची ही पद्धत आहे ना. पश्चिमेकडे कुठे तोंड करा, डोकं खाली करा, डोकं वर करा, असे बसा की झालं. त्याला काहीतरी शब्द आहे, मला माहीत नाही तो, पण आहे काही. अशा प्रकारे काही लोक काय करतात, 1 2 3 4 म्हणजे देवाला नमस्कार झाला. अरे पण तो देव आहे म्हणजे काय आहे, आणि तू नमस्कार करतोस म्हणजे काय आहे, तुला यातलं काही कळतं का? तो म्हणतो I don't know anything, I know I should do 1 2 3 4, that's it. मला आज याचपेक्षा जास्ती बोलायचं नाही. हा धर्म आहे. आपण भाग्यवान आहोत. जन्मोजन्मीची पुण्य केलेले असतात ते माणूस म्हणून जन्माला येतात. माणसाचंही अत्यंत पुण्य केलेले असतात ते हिंदू म्हणून जन्माला येतात, हे लक्षात ठेवा. आणि या जन्माचं महत्त्व असं आहे की यातून तुम्ही मोक्ष मार्गाला जाऊ शकता. दुसऱ्या कोणत्याही पंथातून कोणीही मोक्षाला जाऊ शकत नाही, कारण त्यांच्याजवळ काहीही साधन नाही. आमच्याजवळ साधन आहे. आम्ही साधना कशी करावी, ईश्वर प्राप्ती कशी करावी. पहिली गोष्ट, आम्ही आचार प्रभव धर्मा, आम्हाला हे सांगितलं आहे, आम्ही वाईट वागता कामा नये, आम्ही चोरी करता कामा नये, आम्ही लबाडी करता कामा नये, आम्ही परस्त्रीच्याकडे वाईट दृष्टीने पाहता कामा नये, आम्ही सदाचाराने वागलं पाहिजे. मग कोणी कोणता सदाचार करायचा, इतकं सगळं सांगितलं गेलं आहे वेदातून. आणि माणसाच्या कल्याणाचा मार्ग सनातन वैदिक धर्मातच आहे. आणि म्हणून केवळ काळगणना म्हणून पंचांग नाही, तर काळाच्या दिवसाचं महत्त्व. आजचा दिवस रविवार आहे म्हणजे कोणाचा वार आहे, सोमवार आहे म्हणजे कोणाचा वार आहे, कोणत्या देवतेचा आहे, त्यासाठी कोणती उपासना करावी, महिने कोणते कसे कसे आहे, ही सगळी शास्त्रीय विचारप्रणाली आमच्याकडे केवळ 1 2 3 4 30 झाले की जानेवारी आणि 12 झाले की डिसेंबर संपला की आमचं वर्ष संपलं, अशी ही कालगणना नाही आहे, ही कालयोजना आहे, हे लक्षात ठेवा. आणि आज अशा एका हिंदू पंचांगाची या ठिकाणी प्रकाशनाचं काम होत आहे, हे विशेषत्वाने महत्त्वाची गोष्ट मला वाटते. म्हणून मी या ठिकाणी, म्हणूनच मलाही बोलवलं असेल आणि आज हा विषय मी आपल्यासमोर बोलला. आपल्या त्या ज्यांना आवड असेल त्यांनी या विषयात सखोल अभ्यास करा. आपल्याकडे शास्त्र आहेत, ग्रंथ आहेत, भाषांतरित आहेत, उपस्थित आहेत, प्राप्त आहेत, करून घ्या आणि ज्ञान प्राप्त करा. धन्यवाद.